विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शेगाव शहरात अभिवादन संपन्न. शेगाव तालुका व शहर प्रतिनिधी संजय सुरवाडे. महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शेगाव शहरात आयोजित अभिवादन कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या निमित्ताने शहरातील भीमनगर व पंचशील नगर येथे विशेष कार्यक्रम आणि रॅलीचे आयोजन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पंचशील ध्वजाचा.
रॅलीचे आयोजन भीमराजे ग्रुपने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो लावून शहरभर भव्य रॅली काढली.
सर्वांनी शांततेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त अभिवादन करायचं आहे.
पोलीस बंदोबस्त शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरक्षिततेची विशेष खबरदारी घेतली गेली.
आपण इथं त्यांना अभिवादन करा.
उपस्थित मान्यवर धरम बांगर, अजय सुरवाडे, गजानन बांगर, आशिष शेगोकार, प्रेम सुरवाडे, दीपक इंगळे, राजवर्धन शेगावकर, दिनेश शेगोकार, देवानंद बांगर, शीतल शेगोकार, रोशनी सरदार यांच्यासह अनेक बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला. महामानवाच्या योगदानाचा सन्मान आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित झाले.
शहरामध्ये उपस्थित असलेले माझे बौद्ध उपासक आणि उपासिका यांना आज आपण सर्व एकत्रित आलो आणि यापुढेही आपला समाज हा एकत्रित राहील अशी मी आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदरांजलीच्या दिवशी असं मनापासून वाटते की खरोखर आज आपण एकत्र आलो आहेत. पण तुम्ही खरं सांगा, मनाने सांगा, एकत्र इथं आलात पण समाजात हा एकत्र का नाही आहेत?
मधून आपण इथं आलेलो आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आज यांचा महापरिनिर्वाण दिन हा आपल्या देशासाठीच नाही तर जगासाठी सुद्धा दुःखाचा दिवस आहे. कारण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेला अजूनही जगात तोड उरलेला नाही आणि यांच्यासारखा मानव जन्माला येऊ शकत नाही असा पूर्ण जग अजूनसुद्धा आपल्याला म्हणतो. म्हणून आज पूर्ण जगाचा दुःखाचा दिवस आहे आणि आपल्या देशातील शोषित पीडित महिला जे पीडित अजूनही आहेत, दुःखात अजूनही आहेत, अशाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती चालून त्यांनी मनापासून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून संघर्षाची लढाई याच्या पुढे सुरूच ठेवावी असं एवढं बोलून मी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवते.